आणि आता पुढच्या अर्ध्या तासात पाहूयात महाराष्ट्राच्या गावखेड्यातल्या batmya वेगवान स्वरूपात. नाशिक रोड रेल्वे स्टेशन जवळ असणाऱ्या लहवीत जवळ रेल्वेचे डब्बे लाईन तुटल्यानं जयनगर एक्सप्रेसचे डबे रुळावरून घसरून अपघात झाला. या अपघातात काही जण गंभीर जखमी झालेले आहेत. रेल्वे पोलीस आणि आरपीएफची तुकडी घटनास्थळी पोहोचली असून तिथे बचाव कार्य सध्या सुरू आहे. वर्ध्यातल्या वाघेडा ढोक शिवारातील शेतात सॅटेलाइटचे अवशेष पडून असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. नितीन सोरटे यांच्या शेतात सिलेंडरच्या आकाराची वस्तू शेतकऱ्याच्या नजरेस पडली. शेतकऱ्यानं ही माहिती समुद्रपूर पोलिसांना दिली असून पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत हे साहित्य जप्त केलं. शनिवारी राज्याच्या अनेक भागात आगीचे लोळ दिसून आले होते. अवकाशातून अचानक वस्तू पृथ्वीवर वेगानं कोसळली. चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यातल्या लाडबोरी इथे अवकाशातून पडलेल्या वस्तूचे अवशेष मिळालेत. रिंग सदृश्य वस्तू एक मोठा लोखंडी सदृश्य गोळा इथे आकाशातून पडला. सुदैवानं या घटनेत कोणीही जखमी झालेलं नाही, पण या वस्तू नेमक्या कसल्या आहेत याचं उत्तर अद्यापही मिळालेलं नाही. चंद्रपूर जिल्ह्यातील पवनपार गावात आकाशातून पडलेल्या वस्तूचा आणखी एक भाग गवसलेला आहे. सुमारे साडेपाच किलो वजनाचा धातूचा गोळा गावात आढळलाय. पवनपार लगतच्या जंगलात हा गोळा आढळल्याची ग्रामस्थांनी माहिती दिली आहे. तहसील प्रशासनानं गोळा ताब्यात घेत वरिष्ठांना याबाबत माहिती दिली आहे. जालना तालुक्यातील नावा येथे आयशर ट्रकला अचानक आग लागल्याची घटना घडली. द्राक्षाची वाहतूक करण्यासाठी आणलेल्या रिकाम्या प्लास्टिक कॅरेटनं पेट घेतल्यानं आग मोठ्या प्रमाणात लागल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली. नागरिकांकडून आग विझवण्याचा आटोकाट प्रयत्न करण्यात आला, मात्र वाढती उष्णता आणि पाण्याची कमतरता असल्यानं आगीनं भडका घेतला. घटनेत आयशर ट्रक जळून खाक झालाय. पिंपरीमध्ये कोयता गँगनं दहशत निर्माण केली असून भोसरीमध्ये या गँगच्या हल्ल्यात एक जण गंभीर जखमी झालाय. मात्र कोयता गँगच्या दहशतीमुळे जखमी व्यक्तीच्या मदतीसाठी कुणीही पुढे आलेलं नाही. आता या आरोपींना पकडणं हे पोलिसांसमोर मोठं आव्हान असणार आहे. पुणे जिल्ह्यातील शिरूरच्या पाबळ येथील येवले वस्तीवरील एका विहिरीत कोल्हा पडल्याची घटना घडली आहे. ऐंशी फूट विहिरीत पडलेल्या कोल्ह्याला बाहेर काढण्यात आलंय. पाण्याच्या शोधात तो विहिरीत पडला असावा असा अंदाज वर्तवण्यात येतोय. पुणे जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील यात्रेमध्ये आयोजित बैलगाडा शर्यतीमध्ये चिअर गर्ल्स थिरकल्या. नऊवारी साडी, नाकात नथ असा मराठमोळा साज परिधान करून चिअर गर्ल्स बैलगाडा शर्यतीमध्ये सहभागी झाल्या होत्या. स्पर्धकांना त्या प्रोत्साहन देताना दिसून आल्या. या चिअर गर्ल्सचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय.
राज्यातील पॉलिटिकल वार हे गँग वॉर होऊ नये अशी अपेक्षा सार्वजनिक बांधकाम मंत्री अशोक चव्हाण यांनी व्यक्त केली होती. त्यावर विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिलंय. राजकारणात सामंजस्य असलं पाहिजे, आपली हीच संस्कृती आहे, पण सध्याचा काळ संक्रमणाचा असल्याचा टोला फडणवीस यांनी लगावला. एमआयएमचे अध्यक्ष असदुद्दीन ओवेसी यांनी एमआयएमच्या नेत्यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या भाषणावर प्रतिक्रिया देऊ नका असं फरमान केलंय. त्यामुळे अजाण प्रकरणी राज ठाकरेंच्या वक्तव्यावर एमआयएम काहीही बोलणार नाहीये. शिवसेना नेते चंद्रकांत खैरे यांनी मनसे प्रमुख राज ठाकरे यांना हात जोडून सल्ला दिला की तुमच्याच कुटुंबावर आणि मातोश्रीवर बोलू नका, शिवसेनेमुळे मोठे झालात त्यामुळे शिवसेनेवर बोलू नका, तुमच्या भाषणाला भाजपाच्या बी टीमचा वास येतोय अशी टीका चंद्रकांत खैरे यांनी केली आहे. राज ठाकरे यांच्या शनिवारच्या भाषणात अपेक्षा होती की बेरोजगार, महागाई आणि देशात सुरू असलेल्या कटकारस्थान यावर ते बोलतील, पण त्यांच्या भाषणात शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेसबद्दल जास्त प्रेम दिसून आलंय असं परखड मत नाना पटोले यांनी व्यक्त केलं. तर ते केंद्राच्या दबावाखाली तर वक्तव्य करत नाही ना असा संशय व्यक्त होतोय अशी टीका देखील पटोलेंनी केली. सोलापूर जिल्ह्यातील माढ्याचे आमदार बबनराव शिंदे आणि त्यांचे पुत्र रणजितसिंग शिंदे यांची ईडीकडून चौकशी झाल्याची सूत्रांची माहिती आहे. साखर कारखान्यातील शेतकऱ्यांच्या नावावर परस्पर कर्ज उचलल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. याच संदर्भात ही चौकशी करण्यात आली आहे. राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांनी राज ठाकरेंवर निशाणा साधला. ईडीमध्ये बोलावल्यानंतर इंजिन वेगळ्या ट्रॅकवर गेले असं भुजबळ म्हणाले. बीजेपीची बी टीम म्हणून त्यांना काम करायचं असेल तर त्यांनी जाहीर करावं असं देखील भुजबळ यांनी म्हटलं. राज ठाकरे यांनी भाजपबद्दल जे सांगितलं ते सत्यच आहे अशी प्रतिक्रिया विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी दिली. जनतेनं दिलेल्या बहुमताचा अनादर करून भाजपच्या पाठीत खंजीर खुपसला गेला. तीन पक्षाची सत्ता त्यांनी कपटानं मिळवली हेच राज ठाकरेंनी सांगितल्याचं फडणवीस यावेळी म्हटले. सत्ता नसताना शरद पवारांना ईडीची नोटीस बजावण्यात आली होती आणि आता सत्ता असताना खोट्या केसेस केल्या जात आहेत असं वक्तव्य राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी केलेलं आहे. स्वर्गीय पतंगराव कदम यांनी शिक्षण क्षेत्राला नवी दिशा देण्याचं काम केलं असं गौरव उद्गार राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी काढलेत. सांगलीमध्ये स्वर्गीय पतंगराव कदम यांच्या स्मारकाचं भूमिपूजन शरद पवार यांच्या हस्ते पार पडलं. त्यावेळी आयोजित समारंभात ते बोलत होते. यवतमाळमधील राष्ट्रवादी काँग्रेसमधील अंतर्गत कलह चव्हाट्यावर आलेला आहे. काही कार्यकर्त्यांकडून जिल्हाध्यक्ष हटाव, राष्ट्रवादी काँग्रेस बचाव अशा प्रकारचे पोस्टर शहरात लावण्यात आलेले आहेत. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे.
धुळ्यात युवा सेनेचे अध्यक्ष पंकज गोरे यांच्या उपस्थितीत इंधन दरवाढी विरोधात थाली बजाव आंदोलन करण्यात आलं. यावेळी शहरातील भगव्या चौकापासून स्वस्तिक चौक चौकापर्यंत थाळीनाद करत युवा सेना कार्यकर्त्यांनी सरकारचा निषेध केला. अकोल्यात युवा सेना चांगलीच आक्रमक झाल्याचं दिसून आलं. युवा सेना कार्यकर्त्यांकडून वजीफदार पेट्रोल पंपासमोर थाळी वाजवत इंधन दरवाढीचा निषेध करण्यात आला. यावेळी केंद्र सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. हिंगोलीतल्या औंढा नागनाथ इथे शिवसेनेकडून थाली बजाव आंदोलन करण्यात आलं. तहसील कार्यालयावर शिवसेनेनं आंदोलन केलं असून इंधन दरवाढ कमी करावी आणि सर्वसामान्यांना दिलासा द्यावा अशी मागणी यावेळी आंदोलकांनी केली. नंदुरबारच्या अंधारे चौकात इंधन दरवाढीविरोधात शिवसेनेनं आंदोलन केलं. इंधन दरवाढीमुळे सर्वसामान्यांचं कंबरडं मोडलंय, अशात केंद्र सरकारनं पेट्रोल डिझेलसह सिलेंडरच्या किमती तात्काळ कमी कराव्यात अशी मागणी यावेळी शिवसैनिकांनी केली. जळगावातील नशिराबाद इथे थाळीनाद आंदोलन करण्यात आलं. इंधन दरवाढीमुळे सर्वसामान्यांचं कंबरडं मोडलं असून केंद्र सरकार मात्र झोपेचं सोंग घेत असल्याचा आरोप युवा सेनेच्या कार्यकर्त्यांनी यावेळी केला. वाशिममध्ये संतप्त झालेल्या युवा सेना तसंच शिवसेना महिला आघाडीच्या कार्यकर्त्यांनी पाटणी चौकात थाळीनाद आंदोलन केलं. या आंदोलनात मोठ्या संख्येनं युवा सेनेचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यात मंचर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात युवा सेनेनं केंद्र सरकारनं केलेल्या इंधन दरवाढी विरोधात अनोख्या पद्धतीनं आनंद उत्सव साजरा करत थाळी बजाव आंदोलन केलं. यावेळी इंधन दरवाढ त्वरित मागे घ्यावी अशी जोरदार मागणी थाळी वाजवत करण्यात आली. परभणीसह पाथरी, मानवत आणि अन्य तालुक्यांमध्ये शिवसेनेकडून आंदोलन करण्यात आलं. दरवाढीमुळे बजेट कोलमडल्यानं शिवसेना कार्यकर्ते आक्रमक झाले होते. त्यांनी केंद्र सरकारविरोधात थाळी वाजवत घोषणाबाजी केली. जुन्नर तालुक्यातील अष्टविनायक महामार्गावर कोल्हेमळा येथे रस्त्याचा प्रश्न चिघळलाय. हा रस्ता रात्रीच्या वेळेस शेतकऱ्यांना विश्वासात न घेता बेकायदेशीरपणे बनवल्याचा आरोप आहे. त्यामुळे कोल्हेमळा चौकात शेतकऱ्यांनी रास्ता रोको केला. नुकसान भरपाई मिळत नाही तोपर्यंत शांत बसणार नाही अशी भूमिका या शेतकऱ्यांनी घेतली आहे. गावात सुरू असलेल्या विकास कामांच्या जागेवरील वाळू उचलून नेत असताना सरपंचाला शिवीगाळ करत दगडानं डोक्यावर मारहाण केल्याची घटना वर्ध्यातील वायफळ येथे घडली आहे. सत्तावीस वर्षीय विजय राऊत असं जखमी सरपंचाचं नाव आहे. घटनेची तक्रार सरपंचानं पुलगाव पोलिसात दाखल केली असून पोलिसांनी आरोपी विरोधात गुन्हा दाखल केलाय.
काल जालना पोलीस ठाण्याच्या इमारतीवरून उडी मारत एका आरोपीनं आत्महत्येचा प्रयत्न केलाय. अल्पवयीन मुलीचं अपहरण आणि पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल असलेला आरोपी सय्यद याकूब यानं आत्महत्येचा प्रयत्न केला. त्याला उपचारासाठी शासकीय जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. पत्नी नांदायला येत नाही म्हणून पतीनं पत्नीचा ब्लेडनं गळा कापल्याची घटना पंढरपूर शहरात घडली. या प्रकरणी आरोपी नागेश देवकुळेला पोलिसांनी अटक केली असून पीडित महिलेला रुग्णालयात दाखल करण्यात आले. दारू प्यायल्यानं वडिलांची मुलानं हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार औरंगाबादच्या चिंचोली गावात घडलाय. मुलानं वडिलांच्या डोक्यात लोखंडी वस्तूनं प्रहार करत त्यांची हत्या केली. त्यानंतर तो फरार झाला. या प्रकरणी आरोपी नानासाहेब घुगे या आरोपीचा पोलीस शोध घेत आहेत. नाशिकमध्ये जात पंचायतीची दहशत कायम असल्याचं पाहायला मिळालं. सिन्नरमधील एका पीडितेनं पतीनं मोबाईलवर फोन करून घटस्फोट दिल्याचा आरोप केलाय. सासरच्यांनी छळ केल्यानं पीडिता माहेरी आली होती. याचा गैरफायदा घेऊन फोनवर घटस्फोट दिल्याचा आरोप तिनं केलेला आहे. अकोल्यातील जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या विशेष पथकानं आयपीएलच्या सामन्यावर सट्टा लावणाऱ्यांवर कारवाई केली आहे. बोरगाव मंजू इथे छापेमारी करून एक लाखांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. यामध्ये आयपीएल क्रिकेट जुगाराचे साहित्य, एक laptop, pen drive, mouse, keyboard आणि मोबाईल असं साहित्य जप्त करण्यात आलंय. जळगावातील जिल्हा रुग्णालयात दोन जणांवर जमावानं चॉपरनं हल्ला केला असल्याची घटना घडली. या हल्ल्यात जखमी झालेल्या सूरज ओतारीचा मृत्यू झाला असून पोलिसांनी तीन संशयित आरोपींना अटक केली आहे. भटक्या कुत्र्यांच्या टोळीनं पंधरा लोकांना चावा घेतल्याची घटना चांदवडच्या उर्दूळ दरसवाडी भागात घडली. रस्त्यावर झोपलेल्यावर कुत्र्यांनी हल्ला केला. यात जखमी झालेल्यांमध्ये लहान बालकांचा देखील समावेश आहे. त्यामुळे पालिका प्रशासनानं मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी केली जाते. सिंहगड परिसरात जंगलातील लागलेल्या आगीत हॉटेल जळून खाक झालंय. यामुळे मोठं नुकसान झालं असून अग्निशमन दलाला ही आग विझवण्यात यश आलंय. बीडच्या गेवराई तालुक्यातील बाग पिंपळगाव इथे कापसाच्या जिनिंगला अचानक आग लागली. यात कापसानं पेट घेतल्यानं मोठं नुकसान झालंय. अंदाजे बारा कोटींचं नुकसान झाल्याचं बोललं जातंय. तर शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचं सांगितलं जातंय. भुसावळ शहराचा तापमानाचा पारा हा त्रेचाळीस अंशांवर पोहोचला असून वाढत्या तापमानामुळे नागरिक हैराण झालेत. अशा तापी नदीपात्रात सायंकाळच्या सुमारास पोहण्यासाठी नागरिकांची गर्दी वाढल्याचं दिसून आलं. यात लहानांपासून ते अबाल वृद्धांपर्यंत अनेक जण पोहण्याचा आनंद घेत होते. भंडारा शहरात बायसिकल क्लबद्वारे सायक्लोथॉनचं आयोजन करण्यात आलं असून यात पाचशे साठ सायकल प्रेमींनी सहभाग नोंदवला. वीस किलोमीटर पासून चाळीस किलोमीटर पर्यंतच्या अंतराची स्पर्धा यात ठेवण्यात आली होती. या सायक्लोथॉनमध्ये केरला, मुंबई आदी राज्यातून सायकल प्रेमी सहभागी झाले होते.
सांगलीतील वाळवा तालुक्यातील कापूस खेड गावची कन्या स्नेहल खराडे हिची बिहार येथे सशस्त्र सीमा बल दलात निवड झाली आहे. राजस्थान येथे स्नेहलचं प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर पहिल्यांदाच ती आपल्या गावात आल्यानंतर गावातून मिरवणूक काढत तिचं स्वागत करण्यात आलं. घराची बेताची परिस्थिती असताना देखील तिनं पहिला पहिली महिला फौजी होण्याचा मान मिळवल्यानं तिचं विशेष कौतुक केलं जात आहे. लोणावळा वॅक्स म्युझियम आणि शिवशाही संग्रहालयाला हैदराबादचे आमदार राजसिंग ठाकूर यांनी धावती भेट दिली. शिवशाही संग्रहालयातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील वस्तू आणि शस्त्र तसंच भारताच्या ऐतिहासिक पुरुषांचं प्रत्यक्ष दर्शन झालं. यावेळी राजसिंग ठाकूर यांनी शिवप्रेमींना संग्रहालयांना भेटी द्याव्यात आणि आपला वैभवशाली भारताचा इतिहास समजून घ्यावा असं आवाहन केलं. सांगलीच्या पलूस तालुक्यातील बुर्ली येथील बंचप्पा यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. बंचप्पा मंदिर हे धनगर समाजाचं श्रद्धास्थान आहे. या यात्रेमध्ये हेडामपोटावर येताची काठी मारून घेण्याचा कार्यक्रम असतो. यामध्ये यावर्षी चांगल्या पावसाचं भाकीत व्यक्त करण्यात आलंय. या यात्रेमध्ये पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येनं येत असतात. सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील बेडग येथील ग्रामदैवत श्री मरगाई देवीला डिग्रज येथील भक्त राजेंद्र मुळीक या दाम्पत्यानं नवस केला होता. त्यांचा नवस पूर्ण झाल्यानं या कुटुंबानं मरगाई देवीला अकरा तोळं सोन्याचे दागिने अर्पण केलेले आहेत. आजवरील सर्वात मोठी देणगी देवीला अर्पण झाल्यानं भक्तांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. अहमदनगर जिल्ह्यातील कोल्हार गावातील देवाच्या सोंगाच्या आखाडीत मोठा जल्लोष पाहायला मिळाला. बिरोबा महाराजांच्या मानाच्या काठीची गावातून डफांच्या तालावर नाचत गाजत मिरवणूक निघते. त्यानंतर रात्री सोंगाची आखाडी बघायला मिळते. रामायण महाभारतातील कथा आणि पात्र सोंगाच्या माध्यमातून साजरी केली जाते. गेल्या दीड दोनशे वर्षांपासून ही परंपरा गावकरी जपतायत. नांदगावात खंडेराव महाराज मंदिरात यात्रा उत्सव सुरू झाला. यावेळी भंडाऱ्याची मुक्त उधळण करत जय मल्हारचा जयघोष करण्यात आला. पारंपरिक वाद्य वाजवत मिरवणूक काढण्यात आली. यात हजारो भाविक सहभागी झाले होते. बीडमध्ये कंकालेश्वर महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे तरंगत्या रंगमंचावर नृत्याविष्कार सादर करण्यात आला. कोरोनावरील निर्बंध हटवण्यात आल्यानं हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. शनिवारी साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असलेल्या गुढीपाडवा सणानिमित्त सोनं खरेदी करण्यासाठी जळगाव सुवर्णनगरीमध्ये ग्राहकांची गर्दी पाहायला मिळाली. शनिवारी सोन्याचा भाव एकावन्न हजार आठशे रुपयांवर असून देखील गेली दोन वर्ष कोरोना प्रादुर्भावामुळे गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर ग्राहकांना सोनं खरेदी करता आलं नसल्यानं सोनं खरेदी करण्यासाठी ग्राहकांचा उत्साह यावेळी पाहायला मिळाला. दरम्यान जळगावात पाडव्याला दुप्पट अर्थात जवळपास वीस किलो सोनं विक्री झाल्याची माहिती सुवर्ण व्यावसायिकांनी दिली. विशेष म्हणजे चैत्र पाडव्याला सोनं चांदीचे भाव कमी झाले, यामुळे ग्राहकांनी ही सुवर्ण संधी साधली. बुलढाणा येथून स्टॅच्यू ऑफ युनिटीला सायकलनं जाणाऱ्या सायकलपटूला एक हजार सीडबॉल देण्यात आले असून ते रस्त्यानं फेकून देण्यात येणार आहेत. त्यामुळे भविष्यात यापासून झाडं उगवतील. या प्रवासात वन्यजीव संवर्धन, रक्षण आणि पर्यावरण संवर्धनाचे संदेश देण्यात येणार आहेत.
यासोबतच इतरही काही महत्त्वाच्या batmya आपण पाहूयात. तुर्तास एक छोटासा ब्रेक. पाहत रहा news eighteen Lokmat. ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत आणि आता एक नजर टाकूयात देशातील प्रमुख शहरातल्या आजच्या तापमानावर.
आजचं तापमान. प्रायोजक mango air cooler. In गर्मियों में घर ले आए मैंगो एयर कूलर वाली ठंडक.
यासोबतच बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news eighteen Lokmat.